गावात पोळ्याला भलतं लागलं वाजायला, म्हणून गेलो आम्ही पोळा बघायला. त्यात ह्या पोरांनी एक डिझाईन एक दोन बाया लावत ना, डायरेक्ट सात आठ बाया लावले. यंदा अनभुल्याचा पोळा खतरनाकच व्हायच्या मार्गावर दिसते. काही पण असं कसं पहिल्यापासून बघा ना. तर भावांनो राम राम. दरवर्षीप्रमाणे यंदा पण गेलतो गावात पोळा बघायला. त्यातली त्यात यंदा पोळ्याला एक डिझाईन सात आठ बाया लावल्या होत्या नाचायला. आता तुम्हाला तर माहिती आहे, असलं बघायला असल्या सुट्टी नसती. त्यात ही आपली मित्र कंपनी पोळ्याला काय नियोजन करीन सांगताच येत नाही. सात आठ बाया लावल्या यांनी नाचायला. ही आपली मित्र कंपनी खडकीहून साठेवाडीला आलती पोळा बघायला. नात पाहिजे हो माणसाला, बाकी काय एकर गेलं तरी चालेल पण जोकर जाऊन द्यायचं नाही. त्यातली त्यात मित्रांनी दोन दोन तीन तीन हजार घातले असते यांच्या नादात. त्यात आबा मित्राला माहिती होता चला नाचाला. मित्र मला न बाबा घरचे लय मारते. बरं तुम्ही एकटेच काय बघता, तुमच्या मित्रांना बघण्यासाठी त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यात या डीजेवाल्याचं कॉम्पिटिशन कुठं कुठं लागन सांगताच येत नाही राव. ही आपली मित्र कंपनी भलती डेंजर आहे बरं का. गावात काही कुठाने करायचे असल्या सगळ्यात पुढे असते ती. त्यात हे काय करायचे, एक एकीला बोलायचे आणि त्याच्या संग भलतं नाचायचे. पुन्हा काय करायचे, मित्राच्या डोक्यात पैसे ठेवायचे आणि भलते कपका लावायचे. यांचा डाव बंद झाला की पोराचा डाव सुरू व्हायचा. तुषार शर्ट एका एकाला भलतं ओढ ओढ आणायचं, शर्ट फाटून नाही पॅन्ट फाटून. बरं तुम्हाला ब्लॉग आवडला असलं तर तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटू तुम्हाला दुसऱ्या ब्लॉग मध्ये.